कांदा या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत तुम्ही पूर्ण कांदा पीक हा जो आहे तर हा पेरलेला कांदा होता आणि जर तुम्ही निरीक्षण केलं तर पूर्ण जो पीळ रोग आहे तर ह्या कांद्यावरती इथं सध्या आलेला आहे. मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
टेन्शन नसतं जाऊ दे.
आणि एकंदरीत कांद्यामध्ये पीळ रोग का येतो, त्याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो, एक एक गोष्ट निरीक्ष निरीक्षण करा मित्रांनो, ही जी पात आहे पीळ रोगामध्ये तर ती एकदमच वाढून जाते अचानक. खाली मान जाड नाही आहे, गाठ बनलेली नाही, फक्त पाथीकडे जे अन्नद्रव्य आहे तर ते पूर्णपणे खर्च झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एक काळ असा येतो मित्रांनो, ही जी मान आहे तर ती सुद्धा आपल्याला वाढलेली पाहायला मिळते पातीसोबत. आणि एकंदरीत जास्त वाढ झाल्यामुळे ही जी पात आहे तर ती अशी गोलाकार होऊन आपल्याला जमिनीमध्ये पडलेली पाहायला मिळते आणि एकंदरीत तो कांदा पूर्णपणे सडून जातो. मित्रांनो, याच्या पाठीमागचं कारण हा विशेष म्हणजे पावसाळ्यामध्येच येतो. तुम्ही उन्हाळी कांदा लावतो, उन्हाळी कांद्यामध्ये हा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला आलेला पाहायला मिळत नाही. पावसाळ्यामध्येच काय येतो मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. आता ही जी जमीन आहे तर आपल्या जमिनीवरती जे काही पावसाचं पाणी आहे तर ते साठून राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पावसाच्या पाण्यामध्ये आपल्याला जे काही नत्र आहे तर ते नत्राचं प्रमाण भेटतं आपल्या पिकाला. त्याच्यासोबतच जर तुम्ही जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा जर आपल्या कांद्या पिकाला जर वापर केला कधी तर आपल्या कांद्याची जी पात आहे तर ती जास्त वाढून त्याच्यावरती पीळ रोग येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाळी कांदा लागवड करताना प्रॉपर पाण्याचा निचरा होणारी जी जमीन आहे तर ती प्रॉपर पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडणं गरजेचं आहे. आता ह्या जमिनीचा जर विचार केला तर तुम्ही व्हिडिओमध्ये लाईव्ह पाहू शकता, एकदम काळाटीची जमीन आहे मित्रांनो, पाणी साठून पाणी धरून ठेवणारी जमीन आहे. शक्यतो अशा जमिनीमध्ये आपल्याला जे काही कांदा आहे तर तो लागवड करायचा नाही. भुरकाट मुरमाट जमिनीमध्ये जर तुम्ही पावसाळी कांदा लावला तर निश्चित चांगला येऊ शकतो. आता पात तर वाढलेली आहे, ज्याच्या ज्या कांद्याची पात वाढलेली आहे, ज्या कांद्यावर पीळ रोग आलेला आहे हा तर आपण कंट्रोलमध्ये आणू शकत नाही, परंतु जो काही कांदा चांगला आहे तर त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खत चांगल्या प्रकारचं फवारणीमध्ये वापरायचं आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त नत्राचं प्रमाण झाल्यामुळे ही पात वाढते, तर नत्राचं प्रमाण कमी करण्यासाठी, गाठ मजबूत बनण्यासाठी, मान जाड होण्यासाठी जास्तीत जास्त स्फुरद आणि जास्तीत जास्त पालाश म्हणजे पोटॅश आणि फॉस्फरस युक्त खतांचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. एकतर तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकता, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करा पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एक चांगलं विद्राव्य खत आणि एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये ॲझोस्ट्रॉबिन आणि डायफेंकॅनाझॉल हा घटक असलेलं तुम्ही सिजेंटा कंपनीचं ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि याच्यासोबतच एखादं चांगलं ह्युमिक ॲसिड आपल्याला फवारणीमध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ह्युमॉल गोल्डचा वापर करू शकता पन्नास ग्राम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे जर तुम्ही एक दोन फवारणी तुमच्या कांदा पिकावरती जर केल्या तर हा जो काही पीळ रोगाचा प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला जागेवरती स्टॉप झालेला पाहायला मिळेल. बस.